व्यवसायासाठी घेतलेले सव्वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये परत मागितले, त्यानंतर चक्क बहिणीला तिच्या पतीसह ठार मारण्याची धमकी देण्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कागलमधील श्रीनाथ पाटीलला शाहूपुरी पोलिसांनी अटक केली असून त्याला न्यायालयानं पंधरा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. कागलमधील श्रीनाथ पाटीलनं त्याची थोरली बहीण दीपाली पाटील यांच्याकडून व्यवसायासाठी म्हणून काही पैसे कर्ज म्हणून घेतले. नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस ते पंचवीस जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या कालावधीत श्रीनाथनं तब्बल सव्वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये आपल्या बहिणीकडून घेतले. चार वर्षानंतर बहिणीनं भाऊ श्रीनाथ पाटीलकडं सव्वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांची मागणी केली, पण पैसे देण्याऐवजी भाऊ श्रीनाथ पाटीलनं थेट बहिणीच्या पतीला ठार मारण्याची धमकी दिली. त्यानंतर दीपाली पाटील यांनी आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी शाहूपुरी पोलिसात फिर्याद दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक क्रांती पाटील यांनी संशयित श्रीनाथ पाटीलला रविवारी अटक केली. न्यायालयानं त्याला पंधरा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.